दारूच्या पार्टीसाठी बोलावलेल्या मित्रानेच विश्वासघात करून सहा वर्षीय मुलीवर अत्याचार करण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली इंदिरानगर पोलीस ठाण्यात या प्रकरणी अत्याचाराची घटना दाखल करण्यात आली पीडितेच्या बापाने दारूच्या पार्टीसाठी आपल्या मित्रांना घरी बोलावले होते मात्र मद्यधुंद असलेल्या दोन नराधमांनी याच गोष्टीचा फायदा वर घेत सहा वर्षीय व दहा वर्षीय मुलीवर अत्याचार करण्याचा प्रयत्न केलाय दहा वर्षीय मुलीने या नराधमांच्या तावडीतून बचाव करत आरडाओरड करत बाहेर धाव घेतली मात्र दोन्ही नराधामांनी त्या सहा वर्षीय मुलींना पकडून अत्याचार करण्याचा प्रयत्न केला या झटापटीत पीडित मुलीला गंभीर इजा झाली आहे पीडित मुलीच्या पालकांनी इंदिरानगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून या नराधामांना पोलिसांनी अटक केली या घटनेचा पुढील तपास इंदिरानगर पोलीस करत आहेत सारिका समाधान गायकर राहणारा मी ना मालूंजे तालुक्यातले राहायला आम्ही नाशिकलाच आहे विभाग येतो पाथरडे फाटा एरिया आनंदनगर पोलीस चौकीच्या पाठीमागा मी घरी गेले तर घरी गेल्यानंतर मी बारा वाजता पण घरी गेले बारा वाजता पण यांना हाकलण्याचा प्रयत्न केला पण हे घराच्या बाहेर गेले नाही रमेश चव्हाण बोलला तुम्ही कर जेवण करून वहिनी इथनं निघून जाईल आणखी परत प्रीतम होता राहुल होता राहुल दराडे पण होता प्रीतम दराडे पण होता हे सगळे असताना याही खा जेवण वगैरे त्यांनी स्वतः बनवलं माझ्या घरात सगळी उचक पाचक केली माझ्या नवऱ्याला ड्रिंक पाजली आणि माझा नवरा मी घरात आल्यानंतर फुल पिलेला होता त्याला

मी स्वयंपाकाची कामं करते मी कामावरती होते मी बारा वाजता येऊन त्यांना खूप समजवायचा प्रयत्न केला निगा त्यांचे दारूच्या बाटल्या वगैरे सगळं फेकायचा प्रयत्न केला ते खाली जाऊन ते परत रिटर्न आले याप्रि आपलं यानं रमेश चव्हाणनी मला रिक्वेस्ट केली की वहिनी आम्ही एवढा स्वयंपाक नॉनव्हेज वगैरे आणलेलं आहे ते करून आम्ही खाऊन निघून जाऊ मी काही बोलले नाही माझ्या नवऱ्याने मला सांगितलं ठीक आहे म्हणून ते लगेच जातील जेवण झाल्यानंतर पण ते काही माझ्या घरातून गेलेले नव्हते मी साडेचारला घरी आल्यानंतर त्याच्या आधी दहा मिनटं माझ्या पुरीवरती रमेश चव्हाणनी घाण पद्धतीत हे केल्यानंतर माझ्या मुलीनी मला सांगितलं की मम्मी असं असं झालं आपल्या श मला पण धरलं पण मी पळाले मग आपली श्रावणी सापडली त्याला मग श्रावणीवरती येई येत नव्हती म्हणून तिला आणि दिदी मोठी दिदी माझी खाली आली तिनं बघितलं तर हा वरती पडलेला तिनं दंडूक त्याचा त्याच्यावर वार पण केले तेव्हा तो बाजूला झाला अशी ही घटना घडलेली आहे मी घरी नव्हते माझ्या नवऱ्याला फुल पाजून दिले ह्या लोकांनी तुम्ही तक्रार दिली का पोलीस स्टेशन हो दिलेली आहे आता चालूच आहे याच्यावर कारवाई आज कारवाई होणार आहे कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये आनंदनगर पोलीस चौकशी नमस्कार मी समाधान गायकर बोलतोय माझा मित्र आहे दोन हजार सात सा माझा मित्र तो आणि तो फक्त आम्ही एक हे केलं का जेणेकरून मी गाडी घेतल्यामुळं मी पार्टी देण्याचा प्रयत्न केला माझ्या मित्रांना आणि मी माझ्या मित्रांना पार्टी देत असताना मला एवढा नरभक्षी असेल तो एवढं माहिती नव्हतं था। दोन हजार सातपासनचा सा मित्र आहे माझ्यावाला आणि त्याला मी माझ्या घरी नेलं काय केलं नेमकं के त्याने आणि केल्यानंतर मी फक्त घरी मटण वगैरे सगळं काही त्यांच्यासाठी पूर्ण पार्टी दिली त्याच्यानंतर मी माझ्या बेडरूममध्ये मा आणि इकडं येते आणि त्याच्यानंतर माझी सर्वात पहिली माझी मोठी मुलगी तिने तिच्यावरती अटॅक करण्याचा प्रयत्न केला त्याच्यानंतर डबल माझी छोटी लहानही वर्षाची पोरगी किती वर्षाची सहा वर्षाची त्याच्यानंतर माझ्या मोठ्या मुलीनी त्याचा उठवण्याचा बी आणि त्याला हे करण्याचा बी प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर जेव्हा मी याच्यावरती आल्यानंतर मी हुसाकली मग बाकीच्या नंतर माझे मित्र वगैरे आले त्यांनी मला सपोर्ट याच्यासाठी किती जोड होते करणारे एक एकच एक एकच एक तो रमेश म्हणून आहे रमेश चव्हाण रमेश चव्हाण म्हणून फक्त तो एक किती वर्षाचा तो जवळजवळ अडोतीस ते चाळीस वर्षाचा आहे त्याचा आता तुम्ही तक्रार दिली का तक्रार तर दिली मी आता इंद्रानगर पोलीस स्टेशनला ते अरे तुमची काय अपेक्षा आहे मला काहीच नाही मला फक्त त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे मला त्याच्यावरती फक्त हे करायचं आहे मला फक्त न्याय पाहिजे